लालपरी जळगाव जामोद आगारात दाखल, प्रवाशांसाठी आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाची नवी सुविधा. जळगाव जामोद महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत राज्य परिवहन महामंडळाच्या बुलढाणा विभागातील जळगाव जामोद आगाराला एक मे रोजी पाच नव्या लालपरी बसेस प्राप्त झाल्या आहेत. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते या बसेसचे उद्घाटन करण्यात आले. या नव्या बसेसच्या आगमनामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित आणि आरामदायी होणार आहे. या उन्हाळ्यात शाळांच्या सुट्ट्या आणि लग्नसराईचा हंगाम सुरू असताना या बसांची गरज अधिक तीव्रतेने जाणवत होती. गेल्या काही वर्षांपासून आगारात बसांची कमतरता आणि जुन्या बसेस बंद पडण्याच्या घटनांमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता नवीन बसेस आल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नव्या बसेसची वैशिष्ट्ये: बी एस सिक्स मानकांची बस आहे. पुशबॅक सीट व्यवस्था पण, प्रत्येक आसनाजवळ U S B mobile charging board पण, ड्रायव्हरसाठी डिजिटल डिस्प्ले पॅनलची ही व्यवस्था. बसमध्ये मागील कॅमेरा पण लागलेला आहे. एकूण चव्वेचाळीस प्रवाशांची बसतील अशी व्यवस्था व क्षमता देण्यात आली आहे. या अत्याधुनिक बसांमुळे प्रवासाचा दर्जा निश्चितच उंचावणार आहे. विशेषतः मोबाईल चार्जिंगसारख्या सोयींमुळे तरुण प्रवाशांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. आगार व्यवस्थापक पवन तळे यांनी सांगितले की, या पाच नव्या बसेस मिळाल्यामुळे आगारातील बसांची संख्या आता अठ्ठेचाळीस झाली आहे. येत्या काही महिन्यांत आणखी पाच बसेस प्राप्त होणार असून प्रवाशांची सेवा अधिक सक्षम करण्यात येईल. जळगाव जामोदसारख्या ग्रामीण भागातही आता एस टी महामंडळ अत्याधुनिक सेवा उपलब्ध करून देत असल्याने ग्रामीण प्रवाशांचा एस टी महामंडळावरचा विश्वास अधिक दृढ होणार आहे.